नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
खानापूर आणि तासगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. गुरुवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालंय. तासगाव तालुक्यातील पेड परिसराला ढगफुटी सदृश पावसाचा सर्वात मोठा तडाखा बसलाय. जनावरांच्या गोठ्यात पाणी शिरल्यामुळे चार ते पाच जनावरांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तासगाव तालुक्यात अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेलेत, तर शेती आणि दुकानात पाणी घुसून लाखो रुपयांचे नुकसान झालंय. आमदार सुहासभैय्या बाबर यांनी आज या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
तासगाव तालुक्यातील पेडसह नरसेवाडी, कचरेवाडी, किंदरवाडी आणि मांजर्डे परिसर तसेच खानापूर तालुक्यातील काही गावात गुरुवारी रात्री ढगफुटी सदृश पावसाने अक्षरशः थैमान घातले. या पावसामुळे ओढ्या नाल्यांना मोठा पूर आला असून अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेले, शेतातील माती वाहून गेली, तसेच दुकानात पाणी घुसून लाखोंचे नुकसान झाले आहे. पेड परिसरात जनावरांच्या गोठ्यात पाणी घुसल्यामुळे चार ते पाच जनावरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. आज खानापूर मतदारसंघाचे आमदार सुहासभैय्या बाबर यांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना सोबत घेऊन तातडीने परिसरातील नागरिकांची भेट घेऊन पाहणी केली.
कोणाच्या तानाचे दोन गया, अं, दोन पाड्या आणि एक बारक, असे चार पाच मेली. आमची एक रेडी मेली आहे, ती रात्रीच पोरांनी धाडस करून एवढ्या पाण्यात बाहेर काढली नाही कुठली ते बाहेर, एवढ्या पाण्यात जाऊन पवत गेली न कोयत्यानं दावी म्हणजे याच्यात कापलं.
पेड, अ, नरसेवाडी, कचरेवाडी, किंदरवाडी या भागामध्ये आणि खानापूर तालुक्यातल्या काही भागामध्ये काल ढगफुटी सदृश्य पावसानं खूप मोठं नुकसान झालंय. जनावरांचं काही ठिकाणी अ, मृत्यू झालाय, रस्त्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. काही दुकानं पेडच्या ओढ्याकडील जे सगळी दुकानं होती, जे व्यवसाय होते त्यांचंही बऱ्यापैकी मोठं नुकसान झाले. स्मशानभूमीचं नुकसान झाले, काही छोटे पूल नुकसान झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणच्या जमिनी त्या ठिकाणी वाहून गेल्या आहेत. आणि आज आम्ही सगळे बीडीओ साहेब आहेत, तहसीलदार साहेब, आम्ही सगळे इथे पाहणी करायला आलोय. कलेक्टर साहेबांशी माझ्या यासाठी बोलणं झाले. मी डीएम साहेबांशी आणि डीसीएम साहेबांशी थोड्या वेळात बोलून घेतो. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि ताकदीनं त्यांना मदत करायची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करू. तर थोडं अजून दोन दिवस पावसाचे दिलेले आहेत, त्यामुळे माझी ह्या सगळ्या गावातल्या लोकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक इथून पुढं तुम्ही थांबावं आणि या लोकांनी काळजी न करता आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे तुम्हाला सांगतो.
विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर.